शुभविवाह या मालिकेच्या एक ऑक्टोबरच्या भागामध्ये आकाश कारमध्ये असतो आणि तो भूमीला म्हणतो, मी माझ्या आईबाबांना न्याय मिळवून देऊ शकेल का? भूमी म्हणते, यासाठी तुला प्रयत्न करायलाच पाहिजेत आकाश. त्यानंतर आकाश लगेच गायकवाड साहेबांना फोन करतो आणि हॅलो गायकवाड सर, मला आठ वर्षापूर्वी झालेली माझ्या आईवडिलांच्या अपघाताची केस रिओपन करायची आहे. या संदर्भात मला थोडा डाऊट आहे आणि त्याची पुन्हा एकदा चौकशी केली जावी अशी माझी इच्छा आहे. असं म्हणत आकाशने गायकवाडांना फोन करत ती केस रिओपन केलेली असते. अखेर भूमीने जिंकलेलं असतं. आता एक एक पाऊल रागिणीच्या विरोधात टाकत भूमी आपल्या ध्येयाकडे पोहोचत असते. इकडे आता रागिणीला एकदम झोपेतून धाडकन जाग येते आणि ती एकदम गडबडत उठते आणि आकाश, आकाश आला का, आकाश आला का असं विचारायला लागते. त्यावरती आजी सांगते, अगं तू का इतका स्वतःला त्रास करून घेतेस? आकाश गेलेला आहे, तो येणारच आहे ना, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. मानसी, तू काय बघतेस, पाणी आण बरं तिला, तिची तब्येत जरा डाऊनच वाटते मला. असं म्हणत इकडे आता मानसीला पाणी आणायला पाठवत लगेचच इकडे रागिणीला आजी सावरत असते आणि ती सांगते, तू काळजी करू नकोस, आकाश येणारच आहे. असं म्हणत असताना रागिणीला खूप भीती वाटत असते. या भूमीने काय डाव खेळलाय, काय केलंय या संदर्भात काहीच कळत नसतं. तोपर्यंत रागिणी पाणी पिते. रागिणी पाणी पित असताना आता मात्र भूमी आणि आकाश येतात. रागिणी साधारण अंदाज घेत असते, काय झालं असेल, याला काय गोष्ट कळली असेल, म्हणजे याच्या चेहऱ्यावरती तरी मला तसे काही हावभाव दिसत नाहीयेत, पण खरंच अजून काय घडलंय खरंच मला काही कळत नाहीये. आणि ती हळूच विचारते, आकाश काय रे, काय झालं, व्यवस्थित झालं ना सगळं, विधी वगैरे, पिंडाला कावळा शिवला ना? यावरती आकाश म्हणतो, हो आत्या, झाले सगळे विधी नीट, पण पण म्हटल्यावरती रागिणीच्या काळजाचा ठोकाच चुकतो. रागिणी म्हणते, पण काय, पण काय, मला बोल तरी. यावरती आकाश म्हणतो, आत्या तुला तेच सांगतोय मी, आज ना एक जरा विचित्रच घटना घडली. म्हणजे ज्या वेळेला मी श्राद्ध करण्यासाठी घाटावरती गेलो होतो, मी कपडे बदलायला माझ्या रूममध्ये गेलो असता माझ्यासमोर एक वेगळाच प्रसंग घडला. माझ्यासमोर चक्क माझी आई येऊन उभी राहिली. आत्या म्हणजे आता रागिणी गडबडते आणि ती म्हणते, काय आकाश, काय बोलतोयस तू? मग आकाश घडलेला प्रकार सांगतो, मी कपडे बदलून ज्या वेळेला विधी करण्यासाठी बाहेर येतो त्यावेळेला आई माझ्या समोर उभी होती आणि ती हात जोडून मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. काय सांगण्याचा प्रयत्न करत होती हे काही मला कळलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते, हे कसं शक्य आहे? यावरती आकाश म्हणतो, हो, मी गुरुजींना विचारलं तर गुरुजी मला म्हटले हे शक्य आहे, म्हणजे खरं सांगायचं तर असं होतं कधीतरी. यावरती आता भूमी सांगते, हो, म्हणजे गुरुजी आम्हाला म्हटले की गेलेल्या माणसाची जर काही इच्छा आकांक्षा अपूर्ण राहिली असेल तर कदाचित तो माणूस त्या दिवशी आपली इच्छा आकांक्षा सांगण्यासाठी पुन्हा परत येऊ शकतो आणि या सगळ्यामध्ये त्या माणसाकडून ज्याच्याकडून त्याची अपेक्षा आहे त्या माणसाला या सगळ्यामध्ये आपल्या मनातलं सगळं सांगू शकतो. यावरती आकाश म्हणतो हो. त्यावरती मग रागिणी म्हणते मग पुढे काय घडलं? यावरती आकाश म्हणतो आणि ज्या वेळेला मी इकडे पिंडांना कावळ्यांना पिंड ठेवण्यासाठी गेलो होतो ना त्यावेळेला त्यावेळेला मला ना खूप वेगळाच अनुभव आला. त्यावरती रागिणी म्हणते अनुभव? वेगळा अनुभव? कसला अनुभव? असं म्हटल्यावरती मग आकाश घडलेला सगळा प्रकार सांगायला लागतो आणि तो सांगायला लागतो ज्या वेळेला मी पिंडांना हे ठेवण्यासाठी गेलो तेव्हा बराच वेळ झाले पिंड काही शिवलेच नाही. भूमी सांगते हो, आम्ही बराच वेळ तिकडे आता बरंच काही बोलत बसलो होतो. म्हणजे आता बरंच काही आकाश बोलला की मी आजीची काळजी घेईन, मी आत्याची काळजी घेईन. हे सगळं ज्या वेळेला आकाश तिकडे सांगत होता तरीसुद्धा पिंडांना कावळा काही शिवलाच नाही. आता रागिणी गडबडते. त्यावरती आकाश म्हणतो हो. रागिणी म्हणते मग पुढे काय झालं? पिंडांना कावळा शिवला तरी कसा? यावरती आकाश म्हणतो ज्या वेळेला मी काही आईला वचनं दिली त्यावेळेला हे झालं. म्हणजे आता मी तिला वचन दिलं की या सगळ्यामध्ये तुझा अपघात हा जर का घातपात असेल तर मी त्याला शिक्षा देईन आणि असं म्हटल्यावर ती पिंडाला कावळा शिवला. म्हणजे काय सत्य असेल मला तर काही कळतच नाहीये. यावरती रागिणी गडबडते. गडबडलेली रागिणी आता बोलायला लागते पण आकाश पण आकाश हे सगळं कसं शक्य आहे? म्हणजे याच्या आधी ज्या ज्या वेळेला मी इकडे गेले होते विधी करण्यासाठी त्या त्या वेळेला पिंडाला कावळा दरवेळेला शिवला होता. अशी कोणतीही घटना घडली नाही की पिंडाला कावळा शिवला नाही. यावरती आता मात्र इकडे आकाश म्हणतो पण आत्या मी तर माझ्या आई वडिलांचे विधी आता पहिल्यांदाच करतोय ना, कदाचित त्यामुळे मी पहिल्यांदाच विधी करत असल्यामुळे आई बाबांना माझ्याकडून काही अपेक्षा असतील आणि आता मला त्याच अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत. असं म्हणत आकाश इकडे आता बोलल्यावरती भूमी सांगते हो, कदाचित इतक्या सहा सात वर्षामध्ये आकाश पहिल्यांदाच आपल्या आईचे श्राद्ध घालतो आहे ना, त्यामुळे या सगळ्यामध्ये जर का आपल्या आईचे श्राद्ध तो पहिल्यांदा घालत असेल तर त्याला या सगळ्यामध्ये म्हणजे त्याच्या आई वडिलांना या सगळ्यामध्ये त्याच्याकडून बऱ्याचशा अपेक्षा असतील आणि या अपेक्षा पूर्ण करणं हे आकाशचं कर्तव्य आहे आणि त्याचमुळे आकाशने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. असं म्हणत इकडे आता भूमी रागिणीला बरोबर वटणीवरती आणत या सगळ्यामध्ये आता रागिणीचा पर्दाफाश करण्यासाठी बरोबर युक्ती करत असते. रागिणी गडबडते. आकाश म्हणतो खरंच आत्या जर का हे असं कुणी केलेलं असेल ना तर त्याची गाठ माझ्याशी आहे, काहीही झालं ना तरी त्याला मी सोडणार नाहीये. असं म्हटल्यावर ती रागिणी चांगलीच गडबडते आणि ती म्हणते मला नाही वाटत रे आकाश की अशा काही गोष्टी असतील म्हणून, म्हणजे आता दादा वहिनीच्या वाईटावरती असं कुणी टपलं असेल असं मला तरी वाटत नाही. यावरती भूमी म्हणते तसं नसेल तर चांगलंच आहे, पण कदाचित तसंच काहीतरी असेल म्हणूनच कदाचित इकडे आता आकाशला संकेत मिळत आहे ना की त्याच्या आई वडिलांना अपघात झालाय आणि मग कावळा शिवला. यावरती आता इकडे आकाश म्हणतो असं जर का खरंच सत्य असेल ना तर या सगळ्यामध्ये ज्यांनी कुणी ज्यांनी कुणी माझ्या आईवडिलांसारख्या सज्जन माणसाला जर का त्रास देण्याचा प्रयत्न केलाय तर तो प्रयत्न मी आता हाणून पाडणार म्हणजे पाडणारच. काहीही झालं तरीसुद्धा मी त्या नराधमाला ज्यांनी कुणी माझ्या आईवडिलांना त्रास दिलाय, मारण्याचा प्रयत्न केलाय, त्या नराधमांना शिक्षा केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं म्हणत फायनली आकाशने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. रागिणी गडबडते, पण आकाश हे कसं शक्य आहे असं म्हणत अजूनही ती आकाशला मॅन्युप्युलेट करण्याचा प्रयत्न करत असते आणि आकाश हे शक्यच नाही असं म्हणण्याचा प्रयत्न करत असते, पण आकाश मात्र काही ऐकायला तयार नसतो. आणि त्यावरती आजी म्हणते, खरंच हे सगळं असं घडलं असेल? यावरती आकाश म्हणतो, आजी एकंदर सगळं बघता मला तर असंच वाटतंय की कोणीतरी माझ्या आई-वडिलांना मारण्याचा प्रयत्न केलाय. आजी रडायला लागते आणि म्हणते, माझ्या माझ्या देव माणसासारख्या सज्जन मुलाला मारून कुणाला काय मिळणार आहे? मला तर काही कळतच नाही की या सगळ्यामध्ये काय चाललंय, परिस्थिती काय आहे. मला खरंच खूपच वाईट वाटतंय. म्हणजे माझ्या मुलाला आणि सुनेला या सगळ्यामध्ये कोण मारायला आलंय हे तर मला समजायलाच पाहिजे. रागिणी म्हणते, बरोबर आहे तुझं, म्हणजे जो कोणी याच्या मागे आहे ना त्याला शोधून काढ बरं तू आकाश, मी तुझ्या सोबत आहे असं रागिणी जरी म्हणत असली तरी ती आकाशच्या सोबत नाही हे भूमीला माहिती असतं. भूमीला माहिती असतं की रागिणी फक्त कारस्थानी बाई आहे, ती फक्त कारस्थानं करत राहणार. आजी बिचारी रडत असते तोपर्यंत आता आकाश वचन देतो की आत्या तू आराम कर, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, या सगळ्यामध्ये जो कोणी दोषी आहे त्याला मी शिक्षा देणार म्हणजे देणार. मग आता इकडे सगळेजण निघून जातात. भूमी मात्र आता मागे घुटमळते आणि आता इकडे आकाश म्हणतो, अभिजित जरा माझ्यासोबत ये बरं, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे ज्या काही डॉक्युमेंट्स वगैरे आहेत ना उद्याच्या मीटिंगचे ते पाहिजे. अभिजित गेल्यावरती मुद्दाम तिकडे भूमी आता घुटमळते. त्यावरती चिडलेली रागिणी म्हणते, तुझं काय ग इथे, तू का आत्ता इकडे थांबलेली आहेस, निघून जा इथून. यावरती आता भूमी म्हणते, असं कसं? यावरती रागिणी म्हणते, हे सगळं तूच केलेलं आहेस ना, मला माहिती आहे या सगळ्यामध्ये तूच ही सगळी कारस्थानी केलेली आहेस. यावरती भूमी म्हणते, तुम्ही ओळखलं तर अचूक, पण अर्धवट ओळखलं, म्हणजे अर्ध कारस्थान मी केलंय पण अर्ध कारस्थान किंवा अर्ध हे सगळं देवी आईने घडवून आणलेलं आहे. म्हणजे आता कावळा हे करणं किंवा कावळ्याने न शिवणं हे सुद्धा नियतीच्याच मनात आहे. त्यामुळे तुमचा पर्दाफाश करायला अर्ध काम जरी मी केलं असलं तरी अर्ध काम मी नियतीवरती सोडलेलं आहे, हे काम नियतीने पूर्ण केलंय असं म्हणत भूमी आता रागिणीला चांगला धडा शिकवते आणि रागिणीला ती म्हणते, तुम्ही आता आराम करा, आत्ता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आरामाची गरज आहे आणि या सगळ्यामध्ये फक्त दुपारपर्यंतच आराम करायचा बरं का, दुपारनंतर खूप सारी आपल्याला काही कामं आहेत असं म्हटल्यावरती रागिणी थोडीशी गडबडते. आता भूमीला नक्की काय म्हणायचं होतं, दुपारपर्यंत आराम म्हणजे हिच्या मनात तरी काय आहे रागिणीला काहीच कळत नाही. कसला दुपारपर्यंत आराम, हिला काय म्हणायचंय असं म्हणत आता इकडे रागिणी गडबडते. गडबडलेली रागिणी या सगळ्यामध्ये आता मात्र खूपच हादरते की भूमी मला या सगळ्यामध्ये नक्की आता काय हे करणार आहे किंवा हिची पुढची चाल काय असणार आहे. रागिणीला काहीही कळू न देता भूमी तिची पुढची चाल अशी खेळणार असते की या सगळ्यामध्ये रागिणी अचूक अडकणार असते. मग भूमी निघून गेल्यावरती इकडे आता आकाश आपल्या रूममध्ये असतो, तिकडे भूमी येते. भूमी तिकडे येते खरी, पण आकाशचं लक्ष कशातच नसतं. आकाशला फक्त आणि फक्त जे घाटावरती घडलं तेच सगळं आठवत असतं. घाटावरती गेलेल्या गोष्टी, त्याला आई दिसलेली, त्यानंतर आपण आईला दिलेलं वचन आणि त्यानंतर पिंडाला शिवलेला कावळा, हे सगळं सगळं आठवल्यावरती आकाश स्वतःचीच विचार करतो, काय आहे हे सगळं, मला हे सगळं दिसलंय, हे खरं आहे खोटं आहे काय आहे, मला काही कळायलाच मार्ग नाही. तोपर्यंत तिकडे आता भूमी येते. आकाश विचारच करत असतो. त्यावरती भूमी म्हणते, आकाश चल उरक, तुला महत्त्वाची मीटिंग आहे असं तू म्हटला होतास ना, तुला महत्त्वाच्या मीटिंगला जायचं आहे ना, तू उरकून घे पटकन, मी तुझ्यासाठी सूट काढते आणि निघ. यावरती आकाशचं लक्षच नसतं. भूमी पुन्हा एकदा आकाशकडे येते. आकाश काय झालंय, तुझं लक्ष कुठे आहे, तुला महत्त्वाच्या मीटिंगसाठी जायचं आहे ना, तू पटकन उरकून तयार हो, मी तुझ्यासाठी सूट काढते असं भूमी भूमी पुन्हा बोलते. त्यावरती आकाश म्हणतो, नाही भूमी, मी कुठेही जाणार नाही, मी मीटिंग कॅन्सल करतोय. भूमी म्हणते, आकाश काय झालंय तुला, मीटिंग कॅन्सल का करणार आहेस तू? यावरती आकाश म्हणतो, भूमी माझं ना मन कशात लागतच नाहीये, मी जोपर्यंत या परिस्थितीच्या मुळापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत माझं मन कशात लागणार नाही. जोपर्यंत ही परिस्थिती आटोक्यात येत नाही, मला खरं कळत नाही, कोण या सगळ्याच्या मागे आहे हे समजत नाही, तोपर्यंत मी कुठचंही काम करणार नाही. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, आकाश आपली जी काही मोटिव्ह आहेत ती तर आपण पूर्ण करायची असतातच, पण त्यासाठी आपलं डेली रुटीन असतं, आपलं जे रोजचं काम असतं ते थांबवून कसं चालेल? हे काम थांबवून तुला चालणार नाही आकाश, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये तुला आता खंबीरपणे उभं राहायला पाहिजे आणि खंबीरपणे उभं राहून तुला आता हे करायलाच पाहिजे, आपलं रोजचं सांभाळून कर, कारण का जर तू असं कामाकडे दुर्लक्ष केलंस तर तुझ्या आईबाबांना ही गोष्ट आवडली असती का, तू मला सांग बरं. त्यामुळे आता आईबाबांसाठी तुला दुहेरी काम करायचं आहे, एकीकडे त्यांचा बिझनेस सांभाळायचा आहे आणि दुसरीकडे त्यांच्या जो कोणी खुनी आहे त्याला शोधायचा आहे. यावरती आकाश म्हणतो, भूमी तुझं म्हणणं मला पटतंय, पण हे मला जमेल ना, मला सगळं जमेल ना, मी माझ्या आईवडिलांना न्याय मिळवून देऊ शकेल ना? यावरती भूमी म्हणते, आकाश मला तुझ्यावरती शंभर टक्के विश्वास आहे, मलाच काय तुझ्या आईबाबांना पण तुझ्यावरती शंभर टक्के विश्वास होता, म्हणूनच त्यांनी तुझ्यापर्यंत हे सगळं सत्य पोहोचवलेलं आहे ना? मला खात्री आहे की तू या सगळ्यामध्ये काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा तू तुझ्या आईवडिलांना न्याय मिळवून देशील याची मला खात्री आहे, असं म्हणत भूमी आकाशला मोटिवेट करते आणि काहीही काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत कायम असणार आहे, काहीही झालं तरी मी तुझी साथ सोडणार नाही, असं म्हणत आकाश भूमीला आता मात्र इकडे दोघंजण एकत्र असतात. भूमी आकाशला सर्वतोपरी आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आकाश म्हणतो, भूमी खरं सांगू का तर आज तू आहेस ना माझ्या आयुष्यात, म्हणून माझं आयुष्य सुकर चालू आहे. जर तू माझ्या आयुष्यामध्ये नसतीस ना तर माझ्या आयुष्याची काय वाट लागली असती मला खरंच काही कळत नाहीये. यावरती भूमी म्हणते, असं कसं असं कसं, मी तुझ्या आयुष्यामध्ये असणारच होते, काहीही झालं तरी तुझ्या आयुष्यातून मी कुठेही जाणार नाहीये, असं म्हणत भूमी सांगते, आपलं सात वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट आहे आणि ते कॉन्ट्रॅक्ट तसंच राहणार. मग आकाश खूपच खुश होतो, भूमीला जवळ घेतो आणि त्यानंतर भूमीला जवळ घेतल्यावरती आकाश खूपच आता मात्र एकदम शांत होतो. तितक्यातच आता मात्र फोन येतो, मेसेज येतो तो म्हणजे गायकवाडांचा. गायकवाडांचा मेसेज आल्यावरती भूमी म्हणते, कुणाचा मेसेज आहे आकाश? यावरती आकाश सांगतो, गायकवाड सरांचा मेसेज आहे, त्यांनी ना स्वतः ही केस रिओपन केलेली आहे आणि स्वतःच या केसवरती काम करणार आहेत. यावरती भूमी म्हणते, ही तर खूप आनंदाची बातमी आहे. आकाश म्हणतो, भूमी हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालंय, तू मला या सगळ्यामध्ये दरवेळेला मोटिवेट करतेस, तू मला दरवेळेला अशीच साथ देत राहा. यावरती भूमी म्हणते, माझी साथ तुझ्यासोबत अखंड राहणार आहे. मग आकाश खूपच रोमॅन्टिक होतो आणि भूमीला जवळ घेतो. भूमी म्हणते, काय चाललंय? यावरती आकाश म्हणतो, सात जन्माचं कॉन्ट्रॅक्ट आहे, मग त्याचा टॅक्स नको का घ्यायला? असं म्हणत दोघं जण छानपैकी आता एकत्र असतात आणि रागिणीचा पर्दाफाश करण्याच्या दिशेने भूमीने टाकलेलं पाऊल खूप निर्णायक ठरणार असतं. त्यातच आता इकडे खूप दुसरी मोठी युक्ती करत भूमीने रागिणीचे खोटे खोटे ब्लड रिपोर्ट बनवून आणलेले असतात आणि ते ब्लड रिपोर्ट सगळ्यांच्या समोर आता ती इकडे मांडते, सगळ्यांच्या समोर रिपोर्ट आणते. आकाश ते रिपोर्ट पाहतो आणि आत्या तुझ्या ब्लडमध्ये खूप प्रॉब्लेम, म्हणजे ब्लड रिपोर्टमध्ये खूप प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तू ऑफिसला येऊ शकत नाहीस, काहीही झालं तरी मी तुला परवानगी देणार नाही ऑफिसला यायला, असं म्हणत तो आता आत्याला घरीच बसायला सांगतो. त्यावरती रागिणी आता म्हणते, नाही रे आकाश, मी बरी आहे. यावरती आकाश म्हणतो, मी म्हटलं ना तुला की या सगळ्यामध्ये तुला काहीही करून घरीच राहायचं आहे. त्यानंतर भूमी म्हणते, बघितलं मी तुम्हाला कसं घरी बसवलं? यावरती रागिणी म्हणते, तू मला घरी बसवलं नाही आहेस तर आत्ता दोन दिवसात तू मला कंपनीमधलं सगळ्यात मोठं स्थान देशील. भूमी म्हणते, मी तर तुम्हाला डोक्यावरती बसवायला पण तयार आहे, पण तेवढी तुमची लायकी नाही. भूमीने रागिणीची लायकी दाखवलेली आहे.